संसदेत खासदारांचं निलंबन केल्यामुळं पूनम गेट येथे इंडिया आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर इंडिया आघाडीच्या वतीनं संसदेत जनतेच्या प्रश्नाविषयी आवाज उठवणाऱ्या इंडिया आघाडीच्या एक एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करून लोकशाहीची मुस्कटदाबी करणाऱ्या मोदी सरकारच्या हुकुमशाही विरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आलं. हातात काळे झेंडे धरून भाजप आणि मोदी आणि शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. घोषणाबाजी करताना जो हिटलर की चाल चलेगा वही हिटलर की मौत मरेगा अशा घोषणा देण्यात आल्या.
मोदी शाह चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मोदी शाह चले जाओ, चले जाओ, चले जाओ, राजा हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा, राजा हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा.
या आंदोलनात आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, प्रकाश एलगुलवार, विनोद भोसले, संजय हेमगडी, अलका राठोड, तौफिक हत्तुरे, भारत जाधव, मनोहर सपाटे, सुधीर खरटमल, नलिनी चंदले, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे, शरद कोळी, उत्तम प्रकाश खंदारे, अमर पाटील, अजय दासरी, प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, कॉम्रेड नरसय्या आडम तसंच आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी आणि इतर पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेहेचाळीस इंडिया आघाडीचे खासदार ज्यांचं निलंबन झालंय त्या विरोधात, त्या निर्णयाच्या विरोधात आज देशभरात इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठी आंदोलनं या ठिकाणी तुम्हाला कलेक्टर ऑफिसच्या आणि हेडक्वार्टरच्या बाहेर होताना दिसत आहेत. आम्ही देखील सोलापुरात सगळे इंडिया आघाडीचे जेवढे अलायन्स पार्टनर्स आहेत आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आज विरोधकांनी प्रश्न विचारले म्हणून सत्ताधारी जो पक्ष अतिशय अहंकारी पक्ष आहे त्यांच्या विरोधात त्यांच्या चुकावर प्रश्न विचारले म्हणून आमच्या खासदारांना खासदारांचं निलंबन केलं. त्यांची एक खासदार म्हणाली की विरोधक जास्त प्रश्न विचारतात म्हणून त्यांचं निलंबन केलं गेलं. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय.